हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 24 मार्चला वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे होळी. आपल्या हिंदू धर्मातील रंगांचा प्रमुख सण म्हणजे होळी हा देशभरामध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा केला जातो. तर येत्या 24 मार्चला म्हणजे रविवारी होळीचं दहन केलं जाणार आहे आणि 25 मार्चला धुलिवंदन हे साजरं केलं जाणार आहे. आणि होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आधी तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत. हा जो दिवस आहे तर तो अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला आणि तिथीला वेगवेगळं महत्त्व असतं. तर या सणाला आणि तिथीला आपण जर काही वस्तू खरेदी केल्या तर आपल्याला त्याचं चांगलं फळ हे प्राप्त होत असतं. तर या तिथीवरती आपण काही वस्तू आपल्या घरामध्ये खरेदी करून आणल्या तर त्याचा आपल्या जीवनावरती सकारात्मक प्रभाव पडत असतो. तर पहा, तुम्ही या होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आधी या वस्तू घरामध्ये आणल्या तर तुमच्या जीवनामध्ये आनंद टिकून राहील आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासाला तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर कायम सुद्धा टिकून राहील. म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा जो दिवस आहे तर तो होळी म्हणून आपण साजरा करत असतो. शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर हे उपाय केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी सुद्धा नांदत असते आणि म्हणूनच आपल्या नशिबामध्ये नसणाऱ्या गोष्टी सुद्धा आपल्याला मिळत असतात आणि सोबतच घरातलं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते. तर आपल्याला या होळीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट करायची आहे ते म्हणजे बऱ्याच वेळेला तुम्ही प्रयत्न करून सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये समृद्धी येत नसेल, घरामध्ये जो काही वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष टाळण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक सुंदर असं आंब्याचं तोरण हे आणायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. त्यामुळे घरातील वास्तुदोष हा दूर होतो आणि शिवाय ते दिसायलाही खूप सुंदर दिसत असतं. तर तुम्हाला जे हे तोरण आहे तर ते होळीच्या दिवशी सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे.
वास्तुशास्त्रामध्ये या आंब्याच्या पानांना विशेष महत्त्व असतं आणि म्हणूनच आपण जेव्हाही पूजा करत असतो तेव्हा आंब्याची पानं जी आहेत तर ती वापरली जातात. त्यासोबतच तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील आणि वारंवार तुमच्या अवतीभोवती आर्थिक समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल आणि घरामध्ये वारंवार पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये तुमच्या जर भरपूर कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर होळीच्या दिवशी तुम्हाला चांदीचं नाणं घरी घेऊन यायचं आहे. चांदीचं नाणं जे आहे तर त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो असतो, तर असं हे एक नाणं तुम्हाला या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. तर या दिवशी तुम्ही हे चांदीचं नाणं घरी खरेदी करून आणलं तर तुमच्या आर्थिक समस्या या दूर होतात आणि चांदीचं नाणं आणल्यानंतर तुम्हाला एका लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या गुंडाळायचं आहे आणि त्यावरती हळद लावून तुम्हाला ते तिजोरीमध्ये तुमच्या ठेवायचं आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या या दूर होतात आणि कर्जातनं सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती मिळते. त्यासोबतच तुम्ही बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच देवघरांमध्ये कासव ठेवताना पाहिलं असेल, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये कासवाला अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अशा स्थितीमध्ये होळीच्या दिवशी धातूचे कासव सुद्धा तुम्ही तुमच्या घरी खरेदी करून आणू शकता. या दिवशी तुम्ही जर कासव घरी खरेदी करून आणलं तर ते अतिशय शुभ असं मानलं जातं. यामध्ये कासवाच्या पाठीवरती श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र सुद्धा अवश्य लिहिलेलं असावं, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि तेच कासव तुम्हाला तुमच्या घरी खरेदी करून आणायचं आहे. घरातील पूजेच्या ठिकाणी कासव बसवणे हे चांगलं असतं, तर तुम्ही ते तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास सुद्धा राहतो. त्यासोबतच तुम्हाला होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आधी तुमच्या घरामध्ये बांबूचं जे रोप आहे तर ते सुद्धा खरेदी करून आणायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल की वास्तुशास्त्रामध्ये बांबूच्या रोपाला सकारात्मक ऊर्जेचं सर्वोत्तम स्रोत मानलं गेलं आहे आणि म्हणूनच होळीच्या आधी तुम्हाला हे बांबूचं रोप आवर्जून आपल्या घरामध्ये आणायचं आहे. त्यामुळे सगळं निगेटिव्हिटी जी आहे तर ती संपूर्णपणे आपल्या घरातनं दूर होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा नांदत असते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये होळीच्या दिवशी मोत्याचा शंख जो आहे तर तो सुद्धा आपल्या घरी आपल्याला आणायचा असतो. यानंतर हा शंख तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्याची नित्यपूजा सुद्धा तुम्हाला करायची आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते आणि दुसरीकडे मोती शंख जो आहे तर तो देवी लक्ष्मी समोर ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या आर्थिक समस्या या सुद्धा दूर होऊ लागतात. याशिवाय तुमच्या व्यवसायामध्ये काही गडबड होत असेल, व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल तर होळीच्या दिवशी तुम्हाला मोत्याचा शंख घेऊन यायचा आहे आणि त्याची पूजा करून तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण हा जर उपाय केला तर नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये बरकत होते आणि आपला बंद पडलेला व्यवसाय हा सुद्धा अगदी व्यवस्थित चालू लागतो.
त्याचबरोबर ही होळी जी आहे तर ती 24 तारखेला म्हणजे रविवारी आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी एक सूर्याचं चित्र सुद्धा आपल्या घरामध्ये आणायचं आहे. सूर्याच्या चित्राचे तुम्ही फ्रेम आणू शकता किंवा फोटो सुद्धा घरी आणला तरीही चालेल. तर तुम्हाला घरी आणल्यानंतर आपल्या घराच्या नैऋत्य दिशेला हा फोटो जो आहे तर तो लावायचा आहे. जर तुम्ही काही कारणाने हा फोटो आणू शकला नाही त्या दिवशी तर तुमच्या कुटुंबाची जी फ्रेम असते तर ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी लावू शकता. उगवत्या सूर्याचं चित्र हे जर तुम्ही नैऋत्य दिशेला आपल्या घरामध्ये लावलं तर त्याचा सुद्धा तुम्हाला खूप मोठा फायदा हा दिसून येईल. हा फोटो लावल्यामुळे आपल्या कुटुंबातील कलह दूर होतो आणि याशिवाय प्रत्येकाचे एकमेकांबद्दल प्रेम सुद्धा वाढते आणि आपुलकी सुद्धा यामुळे वाढत असते. त्याचबरोबर तुमच्यावरती जर वाईट नजर असेल किंवा तुमच्या कुटुंबावरती वाईट नजर असेल तर ती तुमच्या घरावरती देवाच्या कृपेने पडत नाही आणि त्यांचा आपोआपच पराभव होत असतो. आणि जी वाईट नजर आहे तर ती आपल्या कुटुंबापासून 2 हात लांबच राहत असते. त्यासोबतच घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल किंवा अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, कुठल्याही प्रकारचं प्रेम हे नवरा बायकोमध्ये राहिलेलं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी आपल्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचं जे चित्र आहे किंवा फ्रेम आहे तर ती तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये लावायची आहे. आपल्या घरामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि राधाची मूर्ती देखील आपण स्थापन करू शकता. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती विघ्नहर्ता श्री गणेशाचा फोटो सुद्धा तुम्ही लावू शकता. हा फोटो लावल्यामुळे तुमच्या कुटुंबावरती कोणताही वाईट संकट, विघ्न येणार नाही आणि कुटुंबाचं नेहमी संरक्षण सुद्धा होत राहील. राधाकृष्णाचं चित्र किंवा फ्रेम तुमच्या बेडरूममध्ये लावल्यामुळे नवरा बायकोमध्ये चांगले प्रेम संबंध हे टिकून राहतात. आणि अशा पद्धतीने ज्या वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर या वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये होळीच्या आधी घेऊन यायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.